नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले जे शेतकरी आहे ते राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे. हेच पॅकेजचं कशा प्रकारे या ठिकाणी दिलं जाणार आहे, त्यांची तालुके पात्र असतील किंवा या संदर्भातील एक GR म्हणजेच की 9 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित करण्यात या ठिकाणी आलेला आहे. या GR मध्ये बदल करून आता 29 तालुक्यांचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. शुद्धीपत्रक अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून काढण्यात या ठिकाणी आलेलं आहे. तालुक्याचे वर्गीकरण करून नवीन यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून दिलं जाणारं अतिरिक्त हे 10,000 रुपयाचं अनुदान हे NDRFच्या निकषांच्या वेगळी हेक्टरवरती अर्थात 1 हेक्टरच्या नुकसान भरपाई ही राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यासाठी या संदर्भातील एक क्लेरिफिकेशनच्या माध्यम देण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून 3 हेक्टर मर्यादेपर्यंत हे अनुदान द्यायला मंजुरी देण्यात आलेली आहे. NDRFच्या निकषानुसार 2 हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई मिळते. यांच्यानुसार वरील 1 हेक्टर जे काही नुकसान आहे भरपाई होणार ती राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाणार आहे. प्रति हेक्टर 10,000 रुपयाचं रब्बीसाठीचं हे अनुदान हे देखील राज्य शासनाच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. म्हणजेच की आता जे नवीन जिल्हे यामध्ये 29 तालुके यांच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. यांच्या संदर्भातील 2 GR आपण पाहणार आहोत की 10 ऑक्टोबर 2025 रोजी घेण्यात आलेले आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून म्हणजेच की या महिन्याचा जून ते सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे बाधित विशेष पॅकेज घोषित करण्यात आलेले होते. यांच्या अंतर्गत पूर परिस्थितीमुळे बाधित जे अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या जे तालुके आहेत त्यांच्या ओल्या दुष्काळामुळे सवलती दिल्या जाणार आहेत. या सवलती जाहीर करण्यासाठी तालुके घोषित करण्यात आलेले आहे. दुष्काळाचे ट्रिगर लागू करण्यात आलेले आहे. तालुक्यांवरती यादी देखील दिलेली आहे. दुष्काळाच्या या सवलती या मोठ्या प्रमाणात मागल्या होत्या, परंतु विरोधी पक्षाच्या माध्यमातून शेतकरी संघटनेच्या माध्यमातून ही दुष्काळी सवलती लागू करा, ओल्या दुष्काळ लागू करा ह्या आता 282 तालुक्यांना लागू करण्यात आलेला आहे. 253च्या ऐवजी 282 तालुके यांच्यामध्ये समाविष्ट करण्यात या ठिकाणी आलेला आहे. तालुक्यांची यादी आपण सर्वात आधी बघणार आहोत की तालुके यादी जाहीर करण्यात आलेली आहे व बायोफॉर्मेशन करण्यात आलेले आहे. दोन प्रकारचे यामध्ये बाधित तालुके आहे, अशंता आणि तालुके अशा पालघर, म्हणजेच की यामधील 4 नाशिक आणि 15 यांच्यामध्ये 15मध्ये 3 अंशतः बाधित आहे, म्हणजेच की 15 पूर्णपणे बाधित धुळे जिल्हा आणि 3 तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच की धुळे जिल्ह्यात एकही तालुका यांच्यामध्ये समाविष्ट नव्हता, 3 तालुक्यांमध्ये यांच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. म्हणजेच की जळगाव जिल्ह्यातील 13 पूर्णांक बाधित झाले तालुक्यांमुळे अहिल्यानगरमधील 3 तालुके बाधित, अंशतः बाधित व 11 तालुके पूर्ण 3 तालुक्यांचा नव्याने समावेश करण्यात या ठिकाणी आलेला आहे. पुणे जिल्ह्यांमधील 2 तालुक्यांचा हवेली आणि इंदापूर या तालुक्यांचा अंशतः बाधितमध्ये समावेश करण्यात या ठिकाणी आलेला आहे. सोलापूरमधील पुणे सोलापूरमधील 11 पूर्ण बाधित, सांगली जिल्ह्यातील 1 अंशतः 9 पूर्ण बाधित, सातबारा जिल्ह्यातील साधारणपणे 5 तालुके हे अंशतः बाधित, 3 तालुक्यांमध्ये पूर्ण बाधित, पूर्ण फक्त 3च तालुक्यांचा समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. कोल्हापूरमधील 8 तालुके यांच्यामध्ये 3 तालुके अंशतः बाधित समाविष्ट करण्यामध्ये आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील 9 जालना जिल्ह्यातील 8 तालुके, बीड म्हणजेच की जिल्ह्यातील 11 तालुके, या जिल्ह्यातील 10 तालुके, धाराशिवमधील 8 तालुके, नांदेडमधील सर्वात तालुके यांचा तालुके 16 तालुक्यांचा यांच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजेच की जिल्ह्यातील एकही तालुका यांच्यामध्ये दाखवला जात नव्हता आणि यांच्यामुळे बरेच सारे संभ्रम निर्माण झालेले होते. 16 तालुक्यांचा पूर्णपणे बाधितमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील 9, हिंगोली जिल्ह्यातील 5, नांदुरा आणि संग्रामपूर बुलढाणा जिल्ह्यामधील अंशतः बाधित झालेले करण्यात आलेले आहे. उर्वरित 11 तालुके हे पूर्ण बाधित झालेले आहे आणि बुलढाण्यामध्ये सुद्धा एक मोठ्या प्रमाणात संघर्ष निर्माण झालेला आहे. अमरावती जिल्ह्यातील 14 तालुके, अकोला जिल्ह्यातील 7 तालुक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर वाशिम जिल्ह्यामधील 6 तालुक्यांचा समावेश आहे. म्हणजे की यवतमाळ जिल्ह्यामधील 16 तालुके यवतमाळ जिल्ह्यातील घेण्यात आलेले आहे. वर्धा जिल्ह्यातील 8 तालुके आहे, नागपूरमधील 13, तर भंडारातील 7, गोंदियामधील 7, म्हणजेच की एक पूर्णतः बाधित. चंद्रपूर जिल्ह्यातील 14 तालुके आहे, गडचिरोलीमधील 2, 12 पूर्णांक बाधित अशा तालुक्याप्रमाणे अशा प्रकारे एकूण 31 अंशतः बाधित, 251 पूर्ण बाधित आणि एकूण 282 तालुके हे या ठिकाणी यांच्यामध्ये समावेश करण्यात आलेले आहे. आता म्हणजेच की जे पूर्ण बाधित झालेले जे शेतकरी आहेत त्यांना तालुके असेल किंवा त्यांच्या काही महसूल मंडळ असतील या ठिकाणी निवडली जाणार आहे. महसूल मंडळ यांच्यामध्ये बाधित जे मंडळाला त्या सवलती लागू राहणार आहे. यांच्यामध्ये सवलती आपण यापूर्वी पाहिलेलं होतं की जमीन महसुलामध्ये सूट करण्यासाठी कर्जाची पुनर्घटना, शेतीची निगडीत कर्जाच्या वसुलीची थकीती, 3 माहे विजाच्या म्हणजेच की 3 महिने विजामध्ये माफी, मुलांना 10वी 12वीच्या परीक्षामध्ये शुल्कांच्या माफी दिलेली आहे. आणि अशा प्रकारची त्या ठिकाणी दिलासा दिला आहे की त्यांच्या व्यतिरिक्त जो दुसरा GR घेण्यात आला आहे त्या GRमध्ये मदतीचं पॅकेज जाहीर करण्यात आलेलं आहे, क्लेरिफिकेशन देण्यात आलेलं आहे. राज्य सरकारच्या किती मदत देणार आहे, NDRFच्या म्हणजे SDRFमधून किती मदत दिली जाणार आहे, मदतीचे आपण यापूर्वी पाहिलेले होते आहोत की 2 हेक्टरपर्यंत राज्य सरकारकडून वरील 1 हेक्टरपर्यंत महाराष्ट्र सरकारच्या विशेष पॅकेजमधून दिली जाणार आहे. असे आपण या ठिकाणी आधीच ते बघितलेले आहे की सरकार आपल्याला किती मदत, या शेतकऱ्यांना किती मदत देणार आहे. व या संदर्भातील जर काही अपडेट आपल्याला बघायचं असेल व पूर्ण बघायचं असेल तर maharashtragovernment.in या संकेतस्थळावरती आपण GR या ठिकाणी पाहू शकतो. धन्यवाद.